नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये पावसातील अंदाज, म्हणजेच की आता राज्यामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. म्हणजेच की आता मराठवाडा जोरदार पाऊस पडलेला आहे व दोन दिवस पाऊस दणका देण्याची शक्यता आहे व मान्सून परतीचा प्रवास सुरूच आहे. परंतु मात्र आता सात दिवस मान्सूनचा परतीचा पुढचा प्रवासासाठी पोषक हवामान नाही. हवामान विभागाने स्पष्ट केलेलं आहे की राज्यातच कोकण, घाटमाथा आणि मध्य मराठवाडा पावसात जोर राहणार आहे. म्हणजेच की विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजेच की कोकणातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे तसेच विदर्भातील बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर विदर्भातील वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर की म्हणजे उद्या म्हणजेच की मुंबई, ठाणे, रायगड, पालघर तसेच पुणे आणि नाशिक जिल्ह्यात घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग, रायगड आणि नाशिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ठिकाण पावसाचा व ऑरेंज अलर्ट हे देण्यात या ठिकाणी आलेला आहे, असा अंदाज हवामान विभागाचा आहे. धन्यवाद.